amravati जिल्ह्यात पाच अनाथ मुली सध्या वेगवेगळ्या बालगृहांमध्ये राहत आहेत. त्यांच्या पालकांचा किंवा नातेवाईकांचा शोध सुरू असून जिल्हा महिला व बाल विकास विभागाने विशेष आवाहन केले आहे. जाणून घेऊया हे संपूर्ण माहिती.
बालगृह आणि महिला व बाल विकास कार्यालयाचे ही पाचही मुले वेगवेगळ्या ठिकाणी बेवारस स्थितीत सापडल्यात. लक्ष्मी धुर्वे ही वरुड बसस्थानकावर सीता पवार रेल्वेत भीक मागताना, तर सीमा मावस्कर वडाळा स्टेशनवर सावत्र वडिलांच्या सक्तीमुळे भीक मागताना आढळली. दीक्षा इंगळे हिने कुटुंबातील छळाविरुद्ध तक्रार केली आहे, तर राणी पवार जालना जिल्हा रुग्णालयात सापडली आहे. सध्या त्या amravatiतील बालगृहांमध्ये आहेत आणि त्यांच्या पालकांचा शोध घेतला जात आहे. जिल्हा महिला व बाल विकास विभागाने जनतेला मदतीचे आवाहन केले आहे.
या मुलींच्या पालकांविषयी किंवा नातेवाईकांविषयी माहिती असल्यास त्वरित जिल्हा व महिला बाल विकास कार्यालयात amravati येथे संपर्क साधावा. अशी माहितीसाठी दिलेल्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा. या निराधार मुलींना त्यांच्या कुटुंबाशी जोडण्यासाठी तुमचा एक मदतीचा हात गरजेचा आहे.